उपस्थित असलेले या महाराष्ट्राचे युवक नेतृत्व, आमचे नेते, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे प्रवक्ते, माजी आमदार आदरणीय धीरज भैया देशमुख साहेब, या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असलेले केज विधानसभेचे प्रभारी लहूजी शेवाळे साहेब, या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असलेले गंगा माऊलीचे व्हाईस चेअरमन आदरणीय हनुमंत काका मोरे, या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले लातूर DCCचे व्हाईस चेअरमन आमचे मित्र प्रमोद आबा मोरे, रेना कारखान्याचे व्हाईस चेअरमन आमचे प्रवीण पाटीलजी, ज्येष्ठ मार्गदर्शक आमचे वसंत आबा मोरे, बीड जिल्हा काँग्रेस कमिटीचे उपाध्यक्ष प्रवीण कुमार सेब, ज्यांनी हे कार्यक्रम आयोजित केला असे या शहराचे शहराध्यक्ष आणि भावी नगराध्यक्ष आशबुद्दीन खतीब बाबा, अंबेजोगाई तालुका काँग्रेसचे अध्यक्ष आमचे अभिजित लोमटे, केजचे अध्यक्ष प्रवीणजी खोडसे, आमच्या सोबत आलेले प्रतापरावजी मोरे, आमचे जोडवाडीचे सरपंच आणि समस्त बंधू आणि भगिनींनो, आपण बघितलं मागच्या महिन्यामध्ये आदरणीय आपले नेते धीरज भैया यांनी केजला बैठक घेऊन सर्व विभागातील, सर्व तालुक्यातील, सर्व जिल्ह्यातील सर्वांना सूचना दिल्या होत्या की येणाऱ्या काळामध्ये नगरपालिका आणि जिल्हा परिषदचं नियोजन करण्यासाठी, आणि ते नियोजन प्रत्येक तालुक्यांनी, प्रत्येक शहरांनी केलेलं आहे. भैया, आमच्या जिल्ह्यामध्ये 6 नगरपालिका आता निवडणूक होऊ घातली, बीड, गेवराई, माजलगाव, धारूर, अंबेजोगाई आणि परळी. आम्ही अतिशय उत्कृष्टपणाने नियोजन केलंय, परंतु या आता खतीब बाबांनी सांगितल्याप्रमाणे आम्ही आघाडीची मागणी करायला गेलो, ज्या ज्यावेळी आघाडी करायचा प्रयत्न केला त्या त्यावेळी मुख्य पद स्वतःलाच मागतात. प्रत्येक ठिकाणी हीच परिस्थिती आहे. लोकसभा तुतारीला, विधानसभा असली की तुतारीला. मागच्या वेळेस तर मागच्या बैठकीत सुद्धा मी सांगितलं की आपलेच उमेदवार घेऊन जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष घेऊन राजसाहेबांना तुतारीचं तिकीट दिलं, पण काँग्रेसला ती जागा सोडली गेली नाही. राजेसाहेबांनी 53,000 मतदान तुतारीवर घेतलं, पण मला खात्री विजय झाला असता का नाही याच्यापेक्षा आपण 60 ते 70 हजारापर्यंत नक्कीच गेलो असतो. 10-20 हजार मतं पंजाची वाढली असती, याच्यामध्ये कुठलीही शंका नाही. हे गोरगरीब महिला इथं जमा झालेल्या आहेत, त्यांना माहिती की पंजाची ताकद काय आहे. इंदिरा गांधी यांनी पंजाला जी ताकद दिली, संजय गांधी निराधार स्कीम असेल, वेगवेगळ्या स्कीम असेल, ते फक्त काँग्रेसनं आणि पंजानं आणलेलं आहे. त्याच्यामुळे आमची सर्वांची विनंती, एकदा पंजा दिसूच द्या. आणि ह्या अंबेजोगाईला परंपरा आहे पंजाच्या पाठीमागे उभं राहायची. आजपर्यंत ह्या अंबेजोगाईची नगरपालिका काँग्रेस पक्षाच्या जीवावर, अमित भैया देशमुख साहेबांच्या जीवावर, खासदार रजनीताई पाटील असतील, अशोक पाटील साहेब असतील, आदित्य पाटील साहेब असतील, यांच्या सगळ्याच्या नेतृत्वाखाली लढली गेली. आणि आजपर्यंत काँग्रेसला इथून मागच्या काळामध्ये 3 ते 4 टर्म सतत यश आलेलं आहे आणि ते यश कायम ठेवण्याचं काम आता तुमच्या नेतृत्वाखाली नक्की होईल, याच्यामध्ये माझ्या मनामध्ये कुठलीही शंका नाही. आपण बघितलं की सगळे कावळे उडून गेले, परंतु ह्या प्रामाणिकपणे हे बाबा असतील, आमचे वसंत आबा असतील, आम्ही असू, ही सगळी टीम या काँग्रेस पक्षामध्ये राहिली आणि काँग्रेस पक्षाचा झेंडा घेण्याचं काम केलं. आणि येणाऱ्या काळामध्ये लोकांनी फायदा बघितला, परंतु ह्या गोरगरीब माणसांनी कुठलाही फायदा न बघता आम्ही पंजासोबत कायम राहणार आहोत आणि पंजाशी नाळ कायम टिकवून ठेवून आम्ही पंजाचा झेंडा खांद्यावर घेऊन चालणार आहेत, सर्वसामान्य लोकांमध्ये जाणार आहेत, सर्वसामान्य लोकांना सांगणार आहेत की पंजाच तुमचा तारणहार करू शकतो. दलित असेल, मुस्लिम असेल, येणाऱ्या काळामध्ये सर्वसामान्य माणूस असेल, त्यांना फक्त पंजाचा आधार देण्याचं काम आमच्या खतीब बाबांनी केलेलं आहे. भैयासाहेब, मी आपल्याला सांगू इच्छितो की आपण बघतोय वर्तमानपत्रामध्ये, माहीत नाही अजून पुढच्या 8-10 दिवसामध्ये काय होणार आहे, परंतु बरीच टक्कर मोठी मोठी लागणार अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. सगळ्या बाजूनी, भाजपच्या बाजूनी असेल अत्यंत मातब्बर माणसं मैदानात येण्याची शक्यता आहे, तुमच्या घड्याळाच्या बाजूनं अत्यंत मातब्बर माणसं येण्याची शक्यता आहे, तुतारीच्या बाजूनं बी त्याच पद्धतीची शक्यता आहे. परंतु काँग्रेस हा एकमेव पक्ष असा आहे की तळागाळातल्या कॉमन माणसाला, आमच्या बाबासारख्या कॉमन माणसाला उमेदवारी देण्याचं काम धीरज भैया, आदित्य दादा पाटील, रजनीताई पाटील करतील, याच्यामध्ये मला काही कुठली शंका वाटत नाही. अधिकार त्यांचा आहे, पण काँग्रेस, जिल्हा काँग्रेस कमिटी शिफारस करताना सर्वसामान्य माणसाला तिकीट द्यावं ही आपल्याकडे शिफारस करणार आहेत. कारण हा माणूस सगळ्याच्या सुखदुःखामध्ये सहभागी असतो, प्रत्येकाच्या अडीअडचणीमध्ये धावून येतो. म्हणून आता राजकारणाची पॅरामीटर सुद्धा बदललेत भैयासाहेब. मी जिल्हा परिषद मतदारसंघ फिरत असताना सगळीकडे बघतोय की लोकांना कॉमन मॅन आवडायला लागलेत, आता सर्वसामान्य माणसामध्ये मिसळणारा माणूस आवडायला लागलाय. आणि सगळ्याच्या पलीकडे जाऊन मी तुम्हाला सांगू इच्छितो की येणारा काळ, माझ्या माता भगिनीला सांगू इच्छितो की येणारा काळ हा चांगल्या माणसाच्या हाताला धरून आणून नगरसेवक केल्याशिवाय राहणार नाही. या वार्डातील लोक म्हणणार आहेत आम्हाला पैशा पाण्यापेक्षा सुद्धा आमच्या हाकेला आवाज दिल्यानंतर आमचा रस्ता, पाणी, लाईट याची व्यवस्था करणारा नगरसेवक आम्हाला पाहिजे. आणि तसेच नगरसेवक आमच्या बाबांनी तयार केलेले आहेत. आमची सर्व लिस्ट भैयासाहेब तयार झालेले आहेत. येणाऱ्या 12 तारखेला आपली आढावा बैठक आहे. मी आपल्या प्रवीणरावांकडं ती सगळी लिस्ट सिस्टमॅटिक पद्धतीनं करून बीड असेल, माजलगाव असेल, गेवराई असेल, धारूळ असेल आणि परळी असेल, या सर्वांची लिस्ट आपल्याकडे देतो. फक्त आमचं एकच विनंती आहे की त्या पार्लमेंटरी बोर्डामध्ये काँग्रेसला स्वतंत्र लढू द्या, आपला पंजा घराघरापर्यंत पोहोचू द्या, नाहीतरी आपल्या ह्याच्यापेक्षा काहीच वाटोळं होणार नाही. जेवढं व्हायचं तेवढं वाटोळं झालेलं आहे, परंतु काँग्रेस स्वतंत्र लढल्याशिवाय, पंजा लोकांपर्यंत गेल्याशिवाय यांची ह्या समोरच्या पक्षाची मक्तेदारी संपणार नाही. आणि जे ठीक आहे, येशील हळूहळू कासवगतीनं आपण जाऊ, परंतु हा पंजा प्रत्येक निवडणूक आली की हे पंजा गायब होतो आणि पंजावर लोकांना मतदान करायची संधीच मिळत नाही. परवा मी भालगावमध्ये गेलो होतो शेवाळे साहेब, जिथं मुस्लिम समाजाच्या मस्जिदीमध्ये गेलो, वो लोग बोले कि हमें 20 साल से पंजा को वोट करने ही नहीं मिला, 2014 को पंजा का बटन दबाया.
म्हणजे एवढी वाईट परिस्थिती पंजाच्या बाबतीत निर्माण झाली या रस्सीखेचीच्या राजकारणामध्ये, या आघाडीच्या राजकारणामध्ये. म्हणून आमची नम्रतेची विनंती, आम्ही हळूहळू हळूहळू गाठण्याचा प्रयत्न करू, परंतु नक्की सस्याच्या आणि कासवाच्या शर्यतीसारखं होणार आहे. एक कासव गतीनं का होईना पण आपण विजय संपादन करणार आहोत, याच्यामध्ये मला कुठली शंका वाटत नाही. म्हणून आपण निश्चित राहा. धिरजभाई आपल्याला शब्द देतील, परंतु ज्यांना ज्यांना इच्छुक आहेत, ज्या महिला इच्छुक आहेत, जे तरुण इच्छुक आहेत, यांना प्रत्येक कॉमन माणसाच्या मुलाला या शहरातून तिकीट मिळणार आहे. आपण फक्त जोरदार तयारी करा. आणि धिरज भैया या बीड जिल्ह्याचे निरीक्षक झाल्यानंतर 2 ते 3 नगराध्यक्ष कमीत कमी आपले निवडून आले पाहिजेत, धिरज भैयाच्या नेतृत्वाखाली निवडून आले पाहिजेत आणि ती मेसेज त्यांना आपल्याला मुंबई दरबारी देता आला पाहिजे. आणि या जिल्ह्यामध्ये काँग्रेस नाही, काँग्रेस नाही हे जे म्हणतात ते काँग्रेस नाही हे पुसून काढण्याचं काम आपले नेते धिरज भैया देशमुख साहेब आणि आदित्यदादा पाटील यांच्या नेतृत्वाखाली आपण करू, याच्यामध्ये मला कुठली शंका वाटत नाही. आणि येणाऱ्या काळामध्ये सुद्धा आता ही सुरुवात आहे. आज एक आढावा बैठक घ्यायला आले होते, पण आम्ही म्हणलं की भैया तुम्ही सुरुवात करून द्या, फक्त पदाधिकाऱ्याची आढावा बैठक घेण्यापेक्षा कॉमन माणसाची आपण बैठक घेऊ. आणि धिरज भैयांचे सुद्धा मी आभार मानतो की त्यांनी सुद्धा संमती दिली आणि त्यांनी सांगितले की ठीक आहे, मी आंबेजोगाईपासून सुरुवात करा आणि आपण आज सुरुवात करू. आणि धिरज भैयाच्या नेतृत्वाखाली आज आंबेजोगाई नगरपालिकेचं बिगुल वाजलं असं म्हणलं तर ते वावगं ठरणार नाही. येणाऱ्या काळामध्ये आपण हा विजय संपादित करू आणि धिरज भैयांना वेळोवेळी सर्व महाराष्ट्रामध्ये त्यांचे भाषण ऐकायला लोक उत्सुक असतात, परंतु जास्तीत जास्त वाटा आपल्या बीड जिल्ह्यासाठी देतील आणि त्या बीड जिल्ह्यामध्ये जास्तीत जास्त सभा घेण्याचं काम करतील आणि तुम्हाला पार्लमेंटरी बोर्डामध्ये तिकीट देण्यासाठी सुद्धा आपले चांगले वकील म्हणून राम जेठमलानी देशामध्ये सगळे चांगले वकील होते, तसं आपले धिरजभाई आपली वकिली अतिशय उत्कृष्ट करतील, याच्यामध्ये माझ्या मनामध्ये कुठलीही शंका नाही. आणि धिरजभाई तुम्हाला शब्द देतो, येणाऱ्या काळामध्ये आपल्या नेतृत्वामध्ये आपली मान उंच राहील असं जिल्हा काँग्रेस कमिटी काम करेल, एवढंच आजच्या प्रसंगी शब्द देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.